नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहता साम टीव्ही सेक्स, एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या नव्या कोऱ्या भागामध्ये, लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा तुम्हा आम्हा सगळ्यांच्याच जीवनाचा, आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे, नाही का? कारण सेक्स हा केवळ एक शारीरिक सुखापुरता मर्यादित नाही आहे बरं का, त्यापेक्षाही त्याचे आयाम खूप मोठे आहेत, त्याच्या सीमा खूप जास्त आहेत आणि त्यामुळे त्या काय ते जाणून घेण्यासाठी आपला हा मंच आहे. सेक्स म्हणजे एकमेकांमध्ये असलेली निरोगी बांधिलकी आणि ती निसर्ग नियमानुसार आहे, नैसर्गिक आहे आणि म्हणूनच या नियमानुसारच लैंगिक संबंधांचे, सेक्सचे शारीरिक, भावनिक, मानसिक, सामाजिक या पातळीवर खूप फायदे आहेत, आरोग्यदायक फायदे आहेत आणि ते काय आहेत ते जाणून घेण्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे साम टीव्हीचा आणि डॉक्टर विजय दहिफळे यांचा. मंडळी, खरं तर या आधीसुद्धा आपण आत्तापर्यंत अनेक भागांमध्ये डॉक्टरांसोबत लाईव्ह चर्चा केलेली आहे, सेक्स आणि त्याचे बहुविध आयाम याविषयी जाणून घेतलेली आहे. आजसुद्धा असाच एक नवीन विषय घेऊन आम्ही आलो आहे, मात्र त्याआधी डॉक्टरांविषयी जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची 50शी गाठल्यानंतर कसं असावं आपलं सेक्स लाईफ, आपण कसं लैंगिक आयुष्य सुदृढ ठेवू शकतो 50शी नंतर सुद्धा, याविषयी आपण डॉक्टरांकडनं जाणून घेणार आहोत आणि डॉक्टर आपल्या स्टुडिओमध्ये त्यासाठी आलेले आहेत, त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, सर त्यांच्या या सगळ्या प्रॅक्टिसच्या, इतक्या वर्षांच्या प्रॅक्टिसच्या काळात अनेक लोकांना भेटलेत, अनेक रुग्णांना भेटलेत आणि अनेक जोडप्यांचे, तरुण तरुणींचे लैंगिक प्रश्न सोडवले आहेत त्यांनी, लैंगिक समस्या सोडवल्या आहेत आणि अशाच बऱ्याच काही रुग्णांच्या गोष्टी त्या आम्हाला सांगत असतात, केस स्टडी आम्हाला सांगत असतात. त्यापैकीच एक प्रसंग मला इथे आठवतोय, ते मी सांगण्याचा प्रयत्न करते. तो म्हणजे सरांच्या ठाण्याच्या क्लिनिकमध्ये ना एक 25 वर्षाचा युवक आला होता. बरं, हा युवक येताना एकटा नव्हता आला बरं का, खूप मोठा नातेवाईकांचा लवाजमा घेऊन जवळपास 10 ते 15 नातेवाईक असतील याचे, एवढे सगळे नातेवाईक सरांच्या क्लिनिकमध्ये गेले होते. बरं, या तरुणाचं लग्न ठरलं होतं आणि ज्या तरुणीशी त्याचं लग्न ठरलं होतं त्या तरुणीचे नातेवाईकसुद्धा डॉक्टरांना भेटण्यासाठी आले होते. डॉक्टरांनी या तरुणाच्या पालकांना विचारलं की काय भानगड आहे, एवढे सगळेजण एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये कसे काय आलात, काय समस्या आहे? तर तेव्हा तरुणाच्या या पालकांनी सांगितलं की हे सगळे नातेवाईक जे आहेत हे या तरुणाच्या होणाऱ्या पत्नीचे नातेवाईक आहेत आणि या तरुणाच्या पत्नीच्या नातेवाईकांना या तरुणाकडनं सर्टिफिकेट हवं आहे. आता कसलं सर्टिफिकेट हवं आहे, कसलं प्रमाणपत्र हवं आहे, तर सेक्शुअल फिटनेस सर्टिफिकेट त्यांना या तरुणाचं हवं होतं की हा तरुण जो आहे तो लैंगिकदृष्ट्या अतिशय सुदृढ आहे, त्याचं आरोग्य, लैंगिक आरोग्य अतिशय चांगलं आहे, याचं सर्टिफिकेट त्याला हवं होतं. बरं, आता हे त्यांना का हवं होतं यालासुद्धा एक कारण होतं मंडळी. कारण या तरुणाचा जो मोठा भाऊ होता ना तो सेक्शुअल प्रॉब्लेम होते त्याला, काहीतरी लैंगिक समस्या होत्या आणि त्यामुळेच त्याचं लग्न मोडलं होतं, डिवोर्स झाला होता, त्याची बायको जी आहे त्याची पत्नी त्याला सोडून गेली होती. आणि त्यामुळे आता आपल्या मुलीच्या बाबतीत या तरुणाशी जेव्हा त्याच्या छोट्या भावाशी त्याचा विवाह होणार आहे, तिचा विवाह होणार आहे म्हटल्यावर तिच्या बाबतीत काही असा अपप्रकार घडू नये, असा गैरप्रकार घडू नये म्हणून तिच्या नातेवाईकांनी एक सावधपणाची भूमिका म्हणून या तरुणाकडे फिटनेस सर्टिफिकेट मागितलं होता. मग सरांनी या तरुणाला विचारलं की तुला नेमकी लैंगिक समस्या आहे का, काय आहे? तेव्हा त्या तरुणाने असं सांगितलं की डॉक्टर, मला आता या क्षणी या घडीला तरी कोणत्याही प्रकारची लैंगिक समस्या नाही आहे, पण हे नातेवाईकांचा हा जो वाद आहे ना, हा वाद जर असा सुरू राहिला तर नक्कीच डॉक्टर मी 100% सांगतो मला काही ना काहीतरी लैंगिक समस्या ही उद्भवेल. आणि कारण शेवटी या सगळ्या वादाचा कुठेतरी मानसिक परिणाम या तरुणावर होत होता आणि म्हणून या तरुणाने हे वक्तव्य केलं होतं आणि चिंता वाटते त्याला असं सुद्धा तो बोलून गेला होता. तसंच कमजोरीसाठी मला काहीही करा आणि ट्रीटमेंट द्या असं सुद्धा त्याला वाटायला लागलं होतं. डॉक्टरांच्या सगळा प्रकार लक्षात आला. डॉक्टरांनी या तरुणाच्या नातेवाईकांना तसंच त्याच्या भावी पत्नीच्या नातेवाईकांना समजावलं. या तरुणाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समुपदेशन केलं आणि त्याच्या समाधानासाठी हार्मोनल प्रोफाईल टेस्ट असते ती सुद्धा केली. एवढंच नाही तर कलर्ड डॉपलर पेनिस टेस्टसुद्धा केली. आता या दोन्ही तपासण्यांचे जे रिझल्ट्स आहेत ते सुद्धा नॉर्मल आले. डॉक्टरांनी त्यांना समजावलं की बाबा तुला कुठल्याही प्रकारची लैंगिक समस्या नाही आहे, तू चांगलं लग्न करून पुढचं तुझं लैंगिक आयुष्यसुद्धा अतिशय सुखी असेल, समाधानी असेल, आनंदी असेल याची शाश्वती मी देतो असा विश्वास डॉक्टरांनी त्याला दिला. आता हा तरुण जो आहे आनंदी आणि लवकरच त्याचं लग्न होणार आहे. डॉक्टर काय सांगाल, कारण खरंच कुठेतरी ना लग्नाच्या आधी चिकित्सक असणं बरोबर आहे, पण त्याला सुद्धा काहीतरी सीमा हवी आणि समजा जर ती सीमा ओलांडली गेली तर तरुण तरुणी जे विवाह इच्छुक आहेत त्यांच्यावर परिणाम नक्कीच होतो.
बरोबर. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. हो. नक्कीच. लैंगिकता आणि अनुवंशिकता म्हणजे तुमच्या स्टोरीतच तुम्ही काय सांगितलं, मला काही नाही पण हे सगळ्या लोकांनी जर प्रेशर आणलं तर मला ते होऊ शकतं.
खरंय.
म्हणजे बघा, अनुवंशिकता कारणीभूत आहे का सर्वांनी कारणीभूत आहे, सांगूया आपण. सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टीव्हीच्या सर्व दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून स्वागत. ही नवरात्र जी सुरू झालेली आहे, ह्या नवरात्रीच्या देखील तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सुख, शांती, समाधान आणि स्वास्थ्य लाभो. ज्या पद्धतीने आता स्नेहा मॅडमनी सांगितलं की हा मुलगा नॉर्मल असून घरामध्ये मोठ्या भावाला जर काही अशी कमजोरी असेल तर अनुवंशिकतेने ती पुढे जाते का? मोठा प्रश्न आहे. जात नाही असं सांगता येत नाही का? पिक्चर मिक्स असतं. काही अनुवंशिक असणारे आजार ज्यामुळे की तुम्हाला शिथिलता येते, फॉर एक्झाम्पल डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, ओबेसिटी आहे, अशा गोष्टी असोसिएटेड असतील आणि काही जेनेटिक फॅक्टर इन्व्हॉल्व असतील तर त्यामध्ये हे अनुवंशिकतेनं पुढं जाऊन त्याला होऊ शकतात. नक्कीच समोरच्या व्यक्तीची क्युरिऑसिटी असणं की आपल्या मुलीला पुढं काही त्रास होऊ नये, पण ही गोष्ट लक्षात घ्या की एवढंही तुम्ही त्याचं इन्व्हेस्टिगेशन करू नका की तुमच्या प्रेशरमुळं परत तो कमजोरीमध्ये जाईल. म्हणून फक्त अनुवंशिकता नाही तर कंडिशन रिफ्लेक्स कसा रिस्पॉन्सिबल असतो, आजच्या एपिसोडमध्ये मनमोकळेपणाने सर्वांनी या ठिकाणी डिस्कशन करायचं आहे, सहभागी व्हायचं आहे. नेहमी सर्वजण जे जागे आहेत त्या ठिकाणी मला माहिती आहे की पूर्ण आमची टीम या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्या नक्कीच तुम्ही फायदा घ्यायला. बरोबर आहे सियानाजी?
खरं आहे. आणि म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचं यात काय असतं माहिती आहे का मंडळी, की तुम्हाला कोणत्याही प्रकारची लैंगिक समस्या असेल तर मुळात ती लपवून काही त्यात अर्थ नसतो. उलट असेल तर निसंकोचपणे सांगणं आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यावर उपचार घेणं हे असतं. त्याच्यामुळे उपचार हे याच्यावर घ्यायलाच हवे. डॉक्टर विजय दहिफळे यांना सुद्धा तुम्ही भेटू शकता, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं समुपदेशन घेऊ शकता. आणि त्यासाठी त्यांची जी महाराष्ट्रभरातली क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, ठाणे, नेरूळ, दादर, तसंच कल्याणमध्ये सरांची OPD आहे, नाशिक, नागपूरमध्ये आहे, नवी मुंबईमध्ये खारघर इथं मेडिकवर हॉस्पिटलमध्ये सर असतात उपलब्ध, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला यापैकी जे कुठलं केंद्र तुमच्या सोयीचं असेल, तुमच्या जवळचं असेल, तिथे तुम्ही जाऊ शकता. आणि अनेक जण इथे येतात, स्वतःच्या लैंगिक समस्यांचं निराकरण करून घेतात. डॉक्टर विजय दहिफळे सुद्धा अतिशय खूप चांगल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करतात. काही लैंगिक समस्या असतील तर त्याच्यावर शास्त्रोक्त उपचार देतात. तुम्ही सुद्धा असंच करू शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही शंका असतील, शंका कुशंका असतील किंवा तुमच्या काही लैंगिक समस्या असतील तर तुम्ही सरांना भेटू शकता. सरांना फोनद्वारे तुम्ही आमच्या या कार्यक्रमात थेट फोन लावून तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता, त्यांना प्रश्न विचारू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक आहे नवीन, तो स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 02 410 10 610. चला तर मग चर्चेला आता सुरुवात करूया. डॉक्टर, पहिला फोन आलेला आहे मुंबईवरनं, केशवजी बोलतात, त्यांचा कॉल घेतोय आपण.
चालेल, हरकत घेऊया घेऊया.
केशवजी, विचारा प्रश्न. केशवजी, तुम्हाला आवाज ऐकू येतोय माझा? प्रश्न विचारा डॉक्टरांना.
बोला, ऐकतोय आम्ही, बोलत राहा.
बोला बोला.
डॉक्टर, माझं वय 73 आहे.
हां,
ओके,
हॅलो, माझं वय 73 आहे.
बरं, हां बोला.
ऐकतोय मी, तुम्ही बोलत राहा.
आवाज येतो का?
होय होय.
येतो येतो आवाज येतो. तुम्हाला काय समस्या आहे सांगा पुढं.
आणि इच्छा होते
हां, पण मग काय पुढं काय अडचण येते?
आणि समस्या अशी आहे की सर्व औषधं घेतलेली आहेत
ओके,
आणि सगळे औषधं घेऊन परंतु काही उपयोग होत नाही.
बर बर. अच्छा, वय 73 आहे, तुम्ही कमजोरीसाठी औषधं घेतलेली आहे आणि त्याचा काही तुम्हाला फायदा होत नाही, बरोबर आहे? ठीक आहे, सांगूया त्यांना. बघा, ऐका ना तुम्ही
आणि त्याच्यासाठी आता ट्रीटमेंटची प्रोसिजर काय?
आता पुढं काय करायला पाहिजे, बरोबर आहे?
अच्छा, उपचार पद्धती त्यांना जाणून घ्यायची आहे.
नक्कीच सांगूया. म्हणजे बघा, वय 73 आहे, ट्रीटमेंट घेतलेली आहे, पण रिझल्ट नाही, काय करायला पाहिजे सांगूया आपण. बऱ्याचदा एक माझं नेहमीचं ब्रीदवाक्य सांगतो तुम्हाला मी, सेक्सला वय नाही, सेक्सला घड्याळ नाही, सेक्सला एक्सपायरी नाही, पण आपली एक कल्चरल मर्यादा आहे. यामध्ये बऱ्याचदा मी काय सांगतो, हे बघा, तुम्ही 60त आहात का 70मध्ये आहात का आणखी कमी जास्त आहात, त्याचा काही संबंध का नसतो. सर्वांना एक गोष्ट सांगतो की सर्वांना एक डोक्यात बसलेले की आपला अवयव फक्त क्रियेसाठी बनलेला आहे. नाही, दिलेल्या तुमच्या 10-15 कामापैकी युरिन वाहून नेणे आहे, त्या ठिकाणी स्पर्म वाहून नेणे आहे, प्रोस्टेट सिक्रिशन आहे आणि सर्क्युलेशन जेव्हा लिंगाचा ऑन असतं तेव्हा जो ब्रेन, हार्ट आणि सर्व बॉडीला सप्लाय मिळतो. ह्या वयामध्ये टेस्टोस्टेरॉन कमी झालेलं असतं. बऱ्याचदा समजा हिस्ट्रीमध्ये काही डायबिटीज, ब्लड प्रेशर ह्यांना काही आहे असं जर आढळून आलं तर त्या ठिकाणी जी कार्पोरा असते, म्हणजे तुमच्या लिंगाच्या ज्या टिश्यू ज्या असतात त्या ठिकाणी बदल झालेले असतात, रक्तवाहिन्या कोलॅप्स झालेल्या असतात, त्या ठिकाणी जे एंडोथेलियम असतं ज्यामध्ये कार्पस कॅव्हर्नोझम जो फंक्शनल युनिट असतो ज्यामध्ये की प्रवाह जातो, कठोरता येते आणि ॲक्शन येते. मग अशा वेळी आपण मेडिसिनला दोष द्यायचा का? नाही. मग त्याच्या पुढचे लाईन ऑफ ट्रीटमेंट काय असते, त्या ठिकाणी पी शॉट थेरपी म्हणजेच काय की जुन्या पेशीवर तुम्ही किती दिवस तीच ट्रीटमेंट देणार. पी शॉट थेरपीने नवीन पेशी तयार होतात, त्या ठिकाणी नवीन एंडोथेलियम, नवीन वास्क्युलेचर, त्याचबरोबर नवीन टिश्यू परफॉर्म होऊन मग आपण फ्लो वाढायला सुरू होतो. म्हणजे ज्या गोळ्या पहिल्यांदा सुरू असताना इफेक्ट येत नव्हता त्याचाच इफेक्ट चालू होतो यायला. बऱ्याचदा कॉम्बिनेशनमध्ये आपण व्हॅक्यूम थेरपी म्हणजे व्हॅक्यूम इरेक्शन डिव्हाइस हे देखील ॲडिशनल देतो तज्ज्ञांना भेटा, अजिबात घाबरायची गरज नाही. गरज पडल्यास आपण इम्प्लांट देखील करतो. पण याची अधिक माहिती पाहिजे असेल तर सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात तुम्ही पाहू शकता.
डॉक्टर, पुढचा फोन आहे हैदराबादवरनं. एक महिला प्रेक्षक जोडला गेलेल्या आहेत.
घेऊया, चालेल.
अर्चनाजी बोलतात आपल्यासोबत. अर्चनाजी, स्वागत आहे तुमचं, विचारा प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, मला हे विचारायचं आहे की बॉडी बिल्डिंगच्या जे एक्सरसाइज आहेत, म्हणजे जिममध्ये वगैरे जातात लोक, तर त्याच्यामुळे लिंगाच्या आकाराचा काही संबंध असतो का त्या एक्सरसाइजमुळे?
हां, हो हो हो.
त्याबद्दल सांगा सर.
अच्छा, म्हणजे व्यायामामुळे काही
म्हणजे साईजमध्ये, आकारामध्ये काही फरक पडतो का?
डिफरन्शिएट होतं का ते विचारायचं आहे.
त्या पुढची गोष्ट मी सांगतो आणखी. बऱ्याचदा बॉडी बिल्डिंगसाठी टेस्टोस्टेरॉनचे इंजेक्शन दिले जातात, काही ठिकाणी स्पेशल प्रोटीन्स दिले जातात, त्याचा काही संबंध आहे का सांगूया आपण.
अच्छा,
मित्रांनो, अतिशय बेसिक आणि महत्त्वाचा प्रश्न या भगिनीने विचारला आपल्याला की बाहेरनं आपण शरीर सौष्ठवासाठी, फिटनेससाठी जिम लावतो, बॉडी मस्क्युलर बनते, मग काही जणांना त्या ठिकाणी टेस्टोस्टेरॉन घ्यायची सवय लागते. मग अशा वेळेला जशी बॉडी असेल त्याच साईजचा त्यांचा अवयवाचा आकार असेल का? असं अजिबात नसतं. बऱ्याचदा महत्त्वाचं काय सांगेल, प्रत्येकाची बॉडी ही वेगळी आहे. समजा नॅचरल पद्धतीने बॉडी बिल्ड झाली असेल आणि तुमचं ओरिजिनल जी अवयवाची साईज आहे त्यामध्ये काही या एक्झरसाईजमुळं इम्प्रूव्ह होण्याचे काही चान्सेस का नसतात? तुमचे मस्क्युलर सिस्टीम, स्केलेटल सिस्टीम वेगळी असते आणि तुमची जेनायटो युरिनरी सिस्टीम ही वेगळी असते. काही जणांना वाटत असेल की एकदम एवढी छान तंदुरुस्त बॉडी आहे तर साईजमध्ये किती मोठेपणा असेल, मग त्यावर अंदाज घेऊन तुम्ही काही डिसिजन घ्यायचं नसतं. आणि बऱ्याचदा काही जणांना या टेस्टोस्टेरॉनच्या ओव्हरडोसमुळे साईड इफेक्ट होऊन हार्मोन्स कमी होतात आणि त्यामुळे देखील अवयवाचा आकार लहान होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, स्वतःहून प्रिस्क्रिप्शनशिवाय अनवॉन्टेड एक्स्ट्रा प्रोटीन्स आणि टेस्टोस्टेरॉन हे घेणं बरोबर नसतं. तज्ज्ञांना, सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना भेटूनच तुम्ही त्याचा प्रॉब्लेम जो काही असेल तो सॉल्व्ह करू शकता आणि अधिक माहिती तुम्हाला आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात मिळू शकते.
फार महत्त्वाची गोष्ट सांगितली सर, कारण खरंच बॉडी बिल्डिंगसाठी जे हौस म्हणून गोष्ट आहे किंवा पॅशन सुद्धा असते, पण त्याबरोबर स्वतःचं आरोग्य जपणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे, ते फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच, हो. ही <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो, ते महत्त्वाचं आहे. नक्कीच. चालेल, घेऊया.
आणखी एक फोन आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. फोनद्वारे आपल्यासोबत आहेत आता सोनाली पुण्यावरनं. सोनालीजी, विचारा प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
हां, बोला.
सर, तृप्ती किंवा ऑर्गॅझममुळे डोकेदुखी किंवा मायग्रेनवर काही परिणाम होतो का? त्याबद्दल माहिती द्या.
म्हणजे ऑर्गॅझम आणि मायग्रेन म्हणजे फार बेसिक प्रश्न आहे आणि सर्वांच्या मनातला प्रश्न आहे.
मायग्रेन.
सांगूया आपण. एक तर पहिल्यांदा सर्व दर्शकांचं मी एक अभिनंदन आणि कौतुक करतो की तुम्हाला तृप्ती किंवा ऑर्गॅझम काय असतं हे समजलेलं आहे. थोडक्यात परत एकदा रिपीट करतो की आपली क्रिया झाल्यानंतर एक शेवटचा उच्चांक जेव्हा म्हणतो की तुमची बॉडी रिलॅक्स होऊन त्या ठिकाणी आकुंचन आणि प्रसरण ही क्रिया त्या ठिकाणी तुमच्या मायांगामध्ये होत असते, त्याला ऑर्गॅझम म्हणतात.
बरं, या ऑर्गॅझमचा, हेडेकचा, मायग्रेनचा काही संबंध असेल का? फॉर एक्झाम्पल, महत्त्वाचं जेव्हा ऑर्गॅझम होतं तेव्हा फिमेल्समध्ये डोपॅमिन आहे, ऑक्सिटोसिन आहे, ज्याला आपण की हॅपी मॉलिक्युल्स किंवा लव मॉलिक्युल्स असं म्हणतो. हे सिक्रेट झाल्यामुळं बॉडीमध्ये असणारे नुसतं हेडेक नाही, मायग्रेन नाही, तर पेल्विक पेन म्हणजे काही स्त्रियांना क्रॉनिक पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज किंवा क्रॉनिक पेन असतात, ते देखील कमी होतात. दुसरा भाग कॉर्टिसॉल हार्मोन. कॉर्टिसॉल हार्मोन ह्या पेनसाठी आणि स्ट्रेससाठी रिस्पॉन्सिबल असतं. बऱ्याचदा घेतलेल्या स्ट्रेसमुळं ब्लड प्रेशरमध्ये चेंजेस होऊन त्या ठिकाणी अर्धशिष्य म्हणजे मायग्रेन किंवा हेडेक देखील होत असतो किंवा बऱ्याच स्त्रियांना बॉडी किंवा कंबर दुखणं हे देखील होत असतं. मग महत्त्वाची गोष्ट काय सांगेल की रेग्युलर लेवलला पार्टनरची संमती असताना तुम्ही जर ॲक्ट केल्यानंतर तुम्हाला तृप्ती किंवा ऑर्गेझम जर मिळालं तर डेफिनेटली त्या ठिकाणी love molecule, oxytocin, dopamine secrete झाल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला हा पेन कमी होतो. दुसरी बाजू आणखी सांगतो, स्ट्रेस आणि कॉर्टिसॉल याच्या मात्रा देखील कमी होत असतात. या कमी झाल्यामुळे देखील त्या ठिकाणी तुम्हाला हा पेन कमी होणं किंवा पेन बेरिंग कॅपॅसिटी वाटणं या गोष्टी होत असतात. म्हणून महत्त्वाची गोष्ट सांगेल की ऑर्गॅझम होईपर्यंत तुमचा ॲक्ट होणं हे का आवश्यक आहे की बऱ्याच कपल्समध्ये, बऱ्याच जोडप्यांमध्ये जे माझ्याकडे नेहमी ओपीडीला येतात, मी कॉमन गोष्ट पाहिलेली आहे की समोरचा पार्टनर काही कारणामुळं दिलेल्या ड्युरेशनमध्ये ॲक्टिव्हिटी करू शकत नाही. एका मिनटाच्या आतमध्येच त्यांचं वीर्यस्खलन होत असतं. मग अशा वेळेला जवळपास एक स्टडी झालेली आहे, एक अभ्यास झालेला आहे, ज्यामध्ये की 28% प्रमाण जे डिवोर्सेसचं आहे हे फक्त प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनमुळं आहे. मग ह्याचा अर्थ काय की इनडिरेक्टली पुरुषांमध्ये जर काही कारणामुळं कमजोरी किंवा शीघ्रपतन हा प्रकार असेल त्याचा इनडिरेक्टली परिणाम हा त्यांच्या पार्टनरला होतो. बऱ्याचदा आपल्याकडं पार्टनर काही कारणामुळं फिमेल पार्टनर स्वतः व्यक्त होत नाही किंवा बऱ्याचदा बोलत नाही आणि त्यामुळं कुठंतरी मेल पार्टनर हा ग्रँटेड समजतो की माझा परफॉर्मन्स हा अतिशय चांगला आहे आणि समोरच्याला काही त्यामुळं अडचण येत नाही. पण मग अशा लोकांना काय होतं, अर्धशिष्य आहे, हेडेक आहे, बॉडीएक आहे, ह्या गोष्टी सुरू होतात, कारण बॉडीमध्ये हे हार्मोन बदललेले नसतात. म्हणून महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो की या ठिकाणी कुठल्याही प्रकारे न लाजता न बसता तुम्हाला ऑर्गॅझम होत नसेल आणि त्यांच्या पार्टनरला काही टायमिंग किंवा शीघ्रपतन असेल तर तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा. नक्कीच त्यामुळं दोघांचंही जीवन अतिशय सुखी आणि आनंदी राहण्यास मदत होते.
डॉक्टर, काही पुरुषांना कमजोरी तर असते, म्हणजे ह्या लैंगिक समस्या असतात, मात्र त्याचबरोबर अस्थमा किंवा दमा ज्याला म्हणतो तो सुद्धा असतो.
बरोबर आहे. हो, हां, दम्याचा आजार, करेक्ट, बरोबर आहे.
तर मग अशा वेळी स्ट्रेस ट्रीटमेंट घेता येते का?
हां, आणि अतिशय हा बेसिक प्रश्न आहे. एक 20% लोक आपण जर पाहिली तर COPD म्हणजे क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह लंग डिसीजमुळं त्रस्त असतात सांगूया आपण.
हे बघा, कोणाला BP असेल, कोणाला डायबिटीज असेल, कोणाला अस्थमा असेल, बऱ्याच जणांना लग्नानंतर हे लक्षात येतं. मग अशा वेळेला आपण आपल्या पार्टनरला काही त्या ठिकाणी दोष देत बसायचं का? नाही. मेल असो फिमेल असो, काय होतं या ठिकाणी अस्थमा असल्यामुळं त्या ठिकाणी जेव्हा क्रिया करतात त्यावेळेला श्वासोच्छ्वास हा वाढतो, पल्स रेट वाढलेला असतो आणि दम लागल्यामुळं कफमुळं तुम्ही त्या ठिकाणी मध्येच थांबता. इव्हन अशा केसेसमध्ये देखील आपण त्या ठिकाणी नक्कीच कमजोरीची ट्रीटमेंट देता येते. का? कारण या ट्रीटमेंटचा एक ॲडिशनल फायदा असा असतो की या ट्रीटमेंटमुळं वासोडायलेटेशन, त्याच पद्धतीनं तुमचे जे ब्रॉन्क्युअल्स असतात त्याचं डायलेटेशन होतं. सायक्लिक GMP नावाचे जे पदार्थ त्यामध्ये वाढलेले असतात त्यामुळे त्या ब्रॉन्क्युअलमध्ये लवचिकता वाढलेली असते आणि हळूहळू नक्कीच तुमच्या ॲक्टिव्हिटीची कॅपॅसिटी, पॉवर आणि वासोडायलेशनमुळं इफेक्ट अतिशय चांगला येतो. म्हणून दमावल्यांना घाबरायची गरज नाही, तेही सेक्शुअली ॲक्टिव्ह राहू शकतात.
नक्कीच डॉक्टर, आता वेळ झाली आहे. खरं तर खूप बोलायचं तुमच्याशी, पण आता वेळ आपल्याला पुरत नाही.
<laughs> ओके ओके, चालेल, काही हरकत नाही,
कितीही जरी आपण प्रयत्न केला तरी वेळ अपुरा पडतोच.
हरकत नाही.
पण एक गोष्ट मला विचारायची आहे की आता आपण पुढे जाणार आहोत आपले SGM quiz कॉन्टेस्टकडे, पण त्याआधी आपला आजचा विनर कोण आहे तो सांगा.
या हो, <laughs> ओके, म्हणजे मागच्या मागच्या वेळेचा सांगूया आपण.
हो,
अजय पाटील कोल्हापूरचे, मागच्याच्या मागच्या वेळेसचे आपले विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी पुस्तक घेतलं, आपल्या मित्रांसाठी प्रोटीन्स आणि गिफ्ट घेऊन गेले आणि आत्तासुद्धा ते लाईव्ह पाहतायत आणि त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे की माझ्या 100 मित्रांना तरी ते लाईव्ह दाखवणार आणि उद्या जी आली जी लिंक असते ती मी शेअर करणार. आणि असंच बक्षीस जिंकायचं असेल तर चिठ्ठी काढूया.
प्रश्न विचारायला लागेल, पण त्याआधी मला चिठ्ठी काढायला लागेल.
अगोदर आपण आपला ज्यांनी उत्तर दिली त्यांनाही आपल्याला हे करायला पाहिजे, संधी दिली पाहिजे आपल्याकडे यायला.
पहिलीच चिठ्ठी उचलते मी.
आहा, पाहूया आपण आता आपण कुठं गेलो पाहूया नक्कीच. तर आपण गेलो कल्याणला, आपण जवळच आहोत. दशरथ सुरपाम, दशरथ सुरपाम यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? या ठिकाणी कमजोरीसोबत जर थायरॉईडचा आजार असेल, हायपोथायरॉइडिझम आहे, हायपरथायरॉइडिझम आहे, तर काय करायला पाहिजे? तर कमजोरीच्या ट्रीटमेंटसोबतच तुम्हाला थायरॉईड फंक्शन टेस्ट करणं, कारण या थायरॉईडचा डायरेक्ट परिणाम तुमच्या टेस्टिसवर होऊन त्या ठिकाणी ते हार्मोन कमी झालेले असतात. थायरॉईडची ट्रीटमेंट आणि कमजोरीची ट्रीटमेंट घेतली तर अतिशय ते ओके होऊ शकतात. अशाच पद्धतीने सहभागी व्हायचं असेल आता तर क्विजमध्ये प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारा.
तर तुम्हाला कमजोरीसोबत जर अस्थमा असेल तर काय करायला पाहिजे, तर उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे. डायरेक्ट फोन करा, मेल करा किंवा टेक्स्ट मेसेज करा. या ठिकाणी या चित्रफितीमध्ये अतिशय महत्त्वाचे तुम्ही चित्र पाहताय. स्नेहाजी, गेल्या आठवड्यात आपली पुण्याला कॉन्फरन्स झाली होती.
सेक्सॉलॉजीवरची कॉन्फरन्स होती राष्ट्रीय पातळीवर.
येस, नक्कीच, हो, राष्ट्रीय पातळीवर. तर 40वी ही इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती. या कॉन्फरन्समध्ये specially council of sex education and parenthood जवळपास पूर्ण इंडियातलेच नव्हे तर बाहेर देशातील देखील वक्ते आले होते. त्या ठिकाणी डी हार्टमन या स्पेशली पेल्विक पेन कसा मॅनेज करतात, कशा पद्धतीने ऑर्गॅझमवर ट्रीटमेंट द्यायला पाहिजे याची माहिती दिली. त्याचबरोबर अनिता श्याम या देखील बोस्टनच्या इंटरनॅशनल स्पीकर आल्या होत्या, ज्यांनी ऑर्गॅझमवर अतिशय चांगलं व्याख्यान दिलं.
आणि महत्त्वाचं, माझ्यातर्फे प्लेटलेट रिच प्लाझ्मा थेरपी म्हणजे पी शॉट थेरपी ही कशी कामाला येते कमजोरीमध्ये, यंग वयापासनं ते वयाच्या 50-60पर्यंत, त्यावर अतिशय चांगलं व्याख्यान झालं. सर्व प्रकारचे जे वक्ते होते त्यांनी वेगवेगळ्या विषयावर male sexual dysfunction, female sexual dysfunction अशा वेगवेगळ्या गोष्टींवर अतिशय विस्तृत माहिती दिली. आणखी आपल्या चित्रफितीमध्ये ॲडिशनल काही पिक्चर पाहताय तुम्ही. नुकतंच आमचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवतजी कराड यांच्या पत्नी अंजलीजी कराड यांचा बर्थडे नुकताच सेलिब्रेट करण्यात आला. आमची पूर्ण फॅमिली मेंबर, आमची पूर्ण ग्रुप त्या ठिकाणी होता सेलिब्रेट करण्यासाठी. अशा पद्धतीने हा आठवडा अतिशय सुंदर पद्धतीने सेलिब्रेट करण्यात आला. या ठिकाणी आम्ही वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देऊन जीवेत शरद शतम अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वांनी मनापासून आशीर्वाद देण्यात आले. आणि नवरात्र सुरू झाली आहे. ह्या नवरात्रीच्या परत एकदा आपल्या साम टीव्हीच्या सर्व दर्शकांना मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन. बाकी स्नेहाजी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. आणि त्यामुळे आणि ह्याच निमित्ताने नवरात्र आहे, स्त्री शक्तीचा उत्सव आहे आणि त्या निमित्ताने डॉक्टर इथे आम्हाला असं सांगावंसं वाटतं की सगळ्या स्त्रियांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी.
या
कोणत्याही प्रकारच्या लैंगिक समस्या जर असतील त्याही तुम्ही सोडवाव्यात आणि त्याच्यावर उपचार तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही डॉक्टरांचं नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. डॉक्टर, आता वेळ झाली इथेच थांबण्याची.
नक्कीच,
तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली प्रेक्षकांचाही निरोप घ्यायची, त्यामुळे आता इथेच थांबतोय.
हरकत या,
पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात एका नवीन विषयांसह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.